नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये नेपाळमुळे कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड व भयंकर बदल, आणि या बदलामुळे अखेर इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये नेपाळमुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. नेपाळमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला वाढताना दिसणार की मग या ठिकाणी घटताना दिसणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव, आणि नेपाळमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे कांद्याच्या बाजारभावामध्ये होऊ शकतो प्रचंड बदल. चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या नेपाळमध्ये जे आंदोलन सुरू होतं त्याच्यामुळे नेपाळला जो आपला कांदा विक्रीसाठी म्हणजे निर्यातीसाठी जात होता तो सध्या जात नाही. पण तिथं अंतरिम सरकार स्थापन झाली आहे आणि कुठेतरी येत्या 2-4 दिवसामध्ये नेपाळला कांदा विक्री करण्याचा मार्ग हा खुला होताना दिसणार आहे. याच्यामुळे लक्षात घ्या होणार काय ते तुम्हाला सगळं समजावून सांगतो. आता या ठिकाणी नेपाळ काय करणार आहे, प्रचंड प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी सुरू करणार, कारण नेपाळ हा कांद्याबाबतीत स्वयंपूर्ण नाही आणि त्याला संपूर्णरित्या कांदा हा आयातच करावा लागतो. नेपाळ काय करणार आहे, आता त्यांच्याकडचा कांदा संपलाय म्हणजे त्यांना आता कांदा कसल्याही प्रकारचा त्यांच्याकडे शिल्लक नाही, म्हणून एरवी जेवढा नेपाळला कांदा लागतो त्यापेक्षा जास्त कांदा नेपाळला खरेदी करावा लागणार आहे. असं म्हटलं जात आहे की नेपाळ 20 ते 25 सप्टेंबरच्या दरम्यान भारतातून कांदा खरेदी सुरू करू शकतो आणि नेपाळने ही कांदा खरेदी सुरू केली की कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला तेजी दिसणार, कारण कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळं आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा कुठेतरी 1 ऑक्टोबरच्या आसपास 1800 ते 2000च्या आसपास येताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार असेल तर मला वाटते आपण या ठिकाणी 1800 2000च्या भावाची वाट बघायची आणि तिथं कांदा विक्री केला तर आपला 100% होऊ शकतो या ठिकाणी फायदा. पण एकदाच कांदा न विकता जर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर जास्त फायदा होण्याची दाट शक्यता आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti व सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.